नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे पावसाने म्हणजे धूमधडाका लावलेला आहे. अनेक भागात सर म्हणजे पूर परिस्थिती तर म्हणजे अनेक ठिकाणी नुकसान देखील झालेलं आहे सर या पावसाने. असा पाऊस झालेला आहे सर. आणि काही शेतकऱ्यांना या पावसाने खूप मोठा दिलासा देखील दिलेला आहे सर.
हम्म, हम्म.
म्हणजे अशा दोन्ही कंडिशन झालेल्या आहेत सर.
हा हा.
नक्कीच सर, आता पुढील वातावरण कसं राहील आणि पाऊस कधी उघडेल सर आणि सूर्यदर्शन कधी होईल?
आज आहे पंचवीस तारीख.
हा सर.
पंचवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस आहे.
हो सर.
एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होईल.
एकोणतीस जुलैला सूर्यदर्शन होईल संपूर्ण महाराष्ट्रात.
हो, एकोणतीस जुलैला सूर्यदर्शन होईल आणि पुन्हा डायरेक्ट मग जुलै ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस येईल चांगला मोठा.
हा म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे सात ते आठ आठ ते नऊ दिवस उघाड भेटू शकते, सात ते आठ नऊ दिवस.
हो, काम करायला चान्स आहे, फवारण्या हे करू शकते तितक्यात.
हा म्हणजे नक्कीच सर. आणि आजचा जो पाऊस आहे सर पंचवीस ते अठ्ठावीस जुलै पर्यंत तो पाऊस कसा राहील?
हो. तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, आता सुरुवातीला ना काय झालं, उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस नव्हता, तर आज खूप ठिकाणी पाऊस सुरू होईल आणि झाला पण असेल.
हो सर.
जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर, बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा ह्या भागात म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी सुरू होईल पाऊस. म्हणजे इकडे कमी होता जरा पाऊस.
हा सर.
आणि त्याच्यानंतर काय होईल, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, इकडं अमरावती, अकोला या भागात जरा पंचवीस सव्वीस सत्तावीस जरा जास्तच पाऊस पडणार, मुसळधार पडेल तिकडे. कुठं कुठं मुसळधार, कुठं रिमझिम पडेल, कुठं साधा हे तुरळक राहील, पण पाऊस येईल. आणि त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये ना परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली, वाशिम, इकडे यवतमाळ, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना ह्या ह्या भागामध्ये रिमझिम पाऊस सुरू होईल.
हो सर.
आणि रात्रीच्या मात्र मध्यरात्री जरा वाढेल, समजा दहा ते दोनच्या दरम्यान सुमारास मध्यरात्री. पण हे पण पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत राहीलच मराठवाड्यातला, पण भाग बदलत बदलत राहील.
हो सर.
आणि त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला सरी राहतील, कोकणातला पाऊस जोर धरेल, मुंबईला पाऊस सुरू होईल, नाशिकला सुरू होईल.
हो हो सर. नक्कीच सर, या पावसाने काही शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा दिलेला आहे आणि परंतु काही ठिकाणी असा जोरदार पाऊस झालेला आहे सर की मुसळधार, की तिथे अनेक पिकांचं नुकसान झालेलं आहे सर या पावसाने. आणि तुम्ही सांगितलेलं होतं की हा जो पाऊस आहे तो काही ठिकाणी म्हणजे नुकसान देखील करू शकतो.
हो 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 ना, आपण आधी सांगितलं होतं ना. आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस होईल, आधी किती दिवसापासून म्हणतो.
हा हा म्हणजे जु जुलैच्या शेवटच्या आठवड्यात खूप मोठा पाऊस राहील असं आपण हे वक्तव्य एक महिन्या अगोदर केलेलं आहे.
हो, आणि याच्यानंतरचा जे पाऊस येईल बारा तारखेनंतर येईल, मग बारा ऑगस्ट नंतर.
हा सर, एक मोठा पाऊस.
हो, ते मग सर्व दूरचा बरं का, मोठा राज्यभरामध्ये जवळपास तीस हजार गावामध्ये पडणारा.
सगळे बेचाळीस हजार गाव आहेत ना, म्हणजे पंच्याहत्तर टक्के गावामध्ये पडणारा पाऊस ते येईल दहा ऑगस्ट नंतर.
हो. हा सर, यंदा दुष्काळ परिस्थिती वाटत नाही, पण म्हणजे ओला दुष्काळ कधी कधी असं वाटतंय होणार आहे.
नाही नाही. हा, कुठं कुठं होईल ना, जास्त पाऊस होईल, एक्सेस होईल.
हा सर.
हो.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना म्हणजे काय संदेश द्याल, पीक विमा काढावा का नाही, म्हणजे कारण की जर नुकसान झालंय.
हा, नुकसान हो, हा विमा हे काढणं गरजेचंच आहे.
हो सर.
भेटेल नाही भेटेल ते पुढचं झालं.
हा, पण आता जी गुंतवणूक आहे ती करायला पुरेल, म्हणजे तीन चार हजार असो किंवा जे आपलं क्षेत्र असेल समजा एक हजार असो, दोन हजार असो की तीन हजार असो, समजा जे लागतील ते, ती गुंतवणूक करायला खूप परवडेल.
हो ना. हो ना. हो, काढायला पाहिजे. हो, परवडेल.
हम्म, कारण की मोठा पाऊस राहू शकतो, पुढच्या महिन्यात पडू शकतो काही भागांना.
हो.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना खूप मोठा या अंदाजातून तुम्ही धीर दिलेला आहे. म्हणजे कसं की एकोणतीस जुलैला सूर्यदर्शन होणार आहे आणि आता शेती कामाला वेळ मिळणार आहे, कारण की शेतकरी आता फवारणीसाठी तयार सज्ज झालेले आहेत, तर त्यांना चान्स मिळणार आहे.
हो.
नक्कीच हा अंदाज जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा आणि ढग साहेबांना देखील युट्यूबवर फॉलो करा, त्यांचं ऑफिशियल चॅनल आहे. तसेच इंस्टाग्रामवरती रील माध्यमातून कपाशीचा प्लॉट कसं नियोजन करतात, सोयाबीनचं नियोजन कसं करतात ते इंस्टाग्रामवर रीलच्या माध्यमातून सांगतात. तर पंजाब डख पंचेचाळीस एकोणतीस नावाचं अकाउंट आहे, त्या अकाउंटला फॉलो करा.
धन्यवाद.
हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.